बबलू. पण पुन्हा काहीच उत्तर आले नाही. शिवमने मुलाच्या खिशात हात घातला आणि आत वाजणारा वॉकमन बंद केला. नाही. बबलूने लगेच मागे वळून त्याच्याकडे पाहिले. भैय्या, तो म्हणाला, हे तुझे प्रेम आहे ना? बबलू रागाने भुसभुशीत करत म्हणाला. मग मी इथे का उभा आहे? तुझी वाट पाहत घाम गाळत आहे. अरे, फक्त एक दिवस मी उशिरा आलो म्हणून तू आमची मैत्री तोडलीस? नाही भाऊ, माझा तसा अर्थ नव्हता. मी फक्त. शिवमने त्याला थांबवले आणि म्हणाला, तुम्हाला माहिती आहे का, मी या आठवड्यातच मुर्शिद मियांकडे जायला सुरुवात केली आहे. पण मी चाळीस चाळीस मिनिटांपासून इथे उभा आहे. बबलूने निषेध व्यक्त करत म्हटले तर शिवमने उत्तर दिले, एवढ्या वेळात तू लॉटरी जिंकला असतास का? बबलूने त्याच्याकडे काळजीपूर्वक पाहिले. लॉटरी जिंकण्याचे स्वप्न कोण पाहत नाही? बरं, तू बरोबर आहेस. शिवमला अचानक त्याच्या मित्राबद्दल वाईट वाटले. मी तुझा वेळ वाया घालवत आहे. भैय्या, ते सगळं विसरून जा. इकडे ये, बघ, बबलू म्हणाला आणि क्षणार्धात तो गेटवर चढला. महिला विद्यालयाचा हा गेट शाळा संपण्यापूर्वी रिकामा असायचा, पण गार्ड दिवसातून एकदा या गेटवर येऊन तपासणी करायचा. दोन्ही मुले दुसऱ्या बाजूला उतरण्यासाठी पटकन गेट ओलांडून चढली. नंतर ते समोरच्या पाण्याच्या टाकीकडे धावले. ते अशा ठिकाणी पोचले जिथून शाळेचं मैदान कोणत्याही अडथळ्याशिवाय दिसत होते. मुली खो-खो खेळत होत्या. हा त्यांचा वर्ग संपल्यानंतरचा आणि शाळा बंद होण्यापूर्वीचा मोकळा वेळ होता. दोन्ही मुलांना हे वेळापत्रक चांगलेच माहिती होते. दर आठवड्याला मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवारी बारावीच्या मुलींना ही संधी मिळत असे. जरी खेळ नेहमीच नेहमीचा खो-खो असायचा, यावेळी काही मुली आवाज करत होत्या तर काही खेळ खेळत होत्या. बहुतेक मुली एका रांगेत बसल्या होत्या तर काही धावत होत्या. त्यांच्या निळ्या सलवार कमीजच्या गणवेशात या मुली एकमेकांचा पाठलाग करणाऱ्या पक्ष्यांसारख्या दिसत होत्या. त्यापैकी काही बुरख्यातही होत्या. तो, शिवमने बसून धावत आलेल्या मुलीकडे बोट दाखवले. तुम्हाला खात्री आहे का? बबलूला संशय आला, कारण सर्व मुली बुरख्यात होत्या आणि इथे फक्त एक नाही तर चार मुली बुरख्यात इकडे तिकडे धावत होत्या. नक्कीच, मी त्याला मी त्याला लाखो लोकांच्या गर्दीत ओळखू शकतो, शिवमने उत्तर दिले. कुठेही, पण कसं? तेव्हा मुलींनी त्यांना पाहिले. तिचे डोळे, शिवम कुजबुजला. तिचे निळे डोळे. त्यात एक महासागर आहे. बबलूने मान हलवली. डोळे निळे आहेत की काळे हे वरून कसे कळेल? मला माहीत आहे. कसं वाटतंय भैय्या? बबलूने हसत विचारले.
काय? यावेळी शिवम बबलूच्या बोलण्यावर अर्धवटच केंद्रित होता आणि त्याचे हृदय आणि मन धावत्या मुलीवर केंद्रित होते. ती थांबली आणि दुसऱ्या मुलीचा पाठलाग करण्यासाठी विजेच्या वेगाने धावली. धावताना ती अचानक घसरली. आ आ आ. हे ऐकून त्याचे हृदयही रडू लागले. बबलूने ताबडतोब त्याच्या मित्राला टाकीवरील जाहिरातीच्या बॅनरमागे ओढले. जर कोणी त्यांचे संभाषण ऐकले आणि तिथे चौकशी करायला आले तर काय होईल? मग त्याचा चुलत भाऊ, जो त्यावेळी त्याच शाळेत काम करत होता, तो देखील त्यांना वाचवू शकला नाही. तो खाली वाकला. त्याला पावलांचा आवाज ऐकू येत होता. तो त्रास कमी होण्याची वाट पाहत होता. जरी तो लपून बसला असला तरी. शिवम तिथे जास्त वेळ राहू शकला नाही आणि त्याने मुलगी ठीक आहे का ते पाहण्यासाठी बाहेर डोकावले. शिवम तिच्या धावण्याकडे आणि इतर मुलींना चुकवण्याकडे पाहून हसला. ती मुलगी नेहमीच विजेती. आणि मग ती एकदा अडखळली. काहीतरी तिचे लक्ष वेधून घेतले. अरे! शिवम पुन्हा खाली घसरला. तो तोच होता त्याने त्याला पाहिले होते. कदाचित त्यानेही ते ऐकले असेल जेव्हा शिवम आधी रडत होता आणि याचा अर्थ हा विचार त्याच्या मनात आला. शिवम येताच थरथर कापला. याचा अर्थ ती शिवमवर, टाकीवर दोघांवरही लक्ष ठेवून होती. अचानक लपून बसल्याने आणि नंतर समोर दिसल्याने ती थांबली आणि हरवली. बबलू, त्याला माहीत आहे. त्याला माहीत आहे की आपण इथे आहोत. शिवम उत्साहाने ओरडू लागला आणि त्याने त्याला फरक पडतो ही भावना शिवमला वेडा करत होती. शिवमचा उत्साह कमी करण्यासाठी बबलूने त्याला जोरदार थापड मारली. निदान यावेळी त्याचा मित्र ओरडला नाही. त्यामुळे त्यांची लपण्याची जागा सुटली असती. पाण्याच्या टाकीवरील बॅनरमागे ते लपले असताना शिवमची नजर जमिनीवरून हटत नव्हती. त्या मुलीत असे काय होते ज्यामुळे शिवमने असा धोका पत्करला? शिवमचे बोलणे ऐकताच बबलूने शिवमला पुन्हा ढकलले आणि विचारले, अरे मला सांग हे सगळं कसं वाटतंय? ही प्रेमाशी संबंधित गोष्ट. मला एकाच वेळी जिवंत आणि मृत वाटत आहे. एकाच वेळी? बबलूने त्याच्याकडे पाहिलं. हं. जेव्हा मी तिला पाहत नाही तेव्हा मला असं वाटते की मी मेलो आहे आणि मग तिचे रूप, फक्त तिच्या एका रूपासाठी मला कायमचे जगायचे आहे. भैय्या, तू मुंगेरीलालसारखा स्वप्नाळू बनत आहेस. प्रेमात पडल्यावर तूही या बबलूसारखा होशील. अजिबात नाही, बबलू त्याच्या मित्राला मध्येच थांबवत म्हणाला. हे सगळं माझ्यासाठी पुरेसे आहे. संगीत हे प्रेमाबद्दल देखील आहे, शिवमने प्रत्युत्तर दिले. नुसरत साहब प्रत्येक गाणे फक्त आपल्यासाठी गाते, तो उसासा टाकत म्हणाला. फक्त त्याच्या एका हास्यासाठी मी पुन्हा बारावीचा वर्ग पूर्ण करू शकतो. हे ऐकून बबलू खूप प्रभावित झाला. वेळ संपताच सर्व मुली आत जाण्यासाठी रांगेत उभ्या राहिल्या. बुरख्यातील मुलीने शेवटचे एकदा त्यांच्याकडे पाहिले आणि नंतर इतर मुलींसोबत रांगेत उभी राहिली.
तू पाहिले का? त्याला माहीत आहे. शिवमने बबलूचा हात घट्ट दाबून आपला आनंद व्यक्त केला. तू एक हिरो आहेस, भैय्या, बबलूने मान्यतेने म्हटले. दोघांनीही टाकीतून खाली उडी मारली आणि ज्या मार्गाने आत आले होते त्याच मार्गाने परत गेले. मला सांग, तुला काय हवे आहे? शिवमने त्याला विचारले. नायकच्या कमेंटने मोहात न पडता, नाही भैय्या, मला काहीही नको आहे. पण एका मिनिटानंतर त्याने कबूल केले, त्या नवीन कॅसेट आल्या आहेत ज्या मी तुम्हाला काल सांगत होतो, त्याच. आणि सध्या माझ्याकडे पैसे नाहीत. बाहेर जाताना त्याने खाली पाहिले. शिवम हसला, ठीक आहे, म्हणून तू माझ्यासोबत वेळ घालवतोस? नाही, अजिबात नाही. बबलूच्या डोळ्यांत वेदना होत्या. असू दे, मला कोणतीही कॅसेट नको आहे. अरे, मला माहीत आहे, शिवम त्याच्या मित्राच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. मला माहीत आहे की तू संगीताबद्दल किती वेडा आहेस. मी तुला ती कॅसेट आणून देतो. भैय्या, तू आमच्या मैत्रीवर कधीही प्रश्नचिन्ह उपस्थित करू नकोस. त्याचा चेहरा उदास झाला. मी तुझ्यासाठी काहीही करू शकतो, काहीही. शिवमच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. दोघांनीही त्यांच्या सायकली उचलल्या आणि तिला पुन्हा भेटण्यासाठी मुलींच्या शाळेत समोरच्या गेटकडे निघाले. शाळेतून मुलींचा एक लोंढा बाहेर येऊ लागला. निळ्या कुर्त्यात उत्साहित आणि गप्पा मारत मुलींची गर्दी होती. त्या सर्वांच्या बॅगमधून कापसाचे दुपट्टे लटकत होते. आईस्क्रीम विक्रेत्याच्या शेजारी एक तात्पुरते चाट दुकान होते. विक्रेत्याने त्याच्या ग्राहकांना निळ्या कपड्यांमध्ये पाहताच तो आपले हात वेगाने हलवू लागला. या काळात काळ्या आणि निळ्या बुरख्यात अनेक मुली बाहेर आल्या, पण शिवम त्या खास निळ्या डोळ्यांच्या मुलीच्या शोधात होता, जिला तो आपले सर्वस्व मानत होता. या सर्व मुलींमध्ये तो पूर्ण समर्पणाने त्या अद्वितीय सौंदर्याचा शोध घेत होता, जे कोणताही पडदा लपवू शकत नव्हता. आणि ती आली. तिच्या मैत्रिणींनी वेढलेली ती मुलगी बाहेर पडण्याचा मार्ग काढत होती. तिच्या पावलांमध्ये एक विचित्र वेग होता. ती गेटकडे जाताना असे वाटत होते की तिचे मन एकाच वेळी शंभर ट्रॅकवर धावत आहे. शिवमला दिसले की ती कोणाला तरी हात हलवत आहे. मग तिने तिच्या मैत्रिणीला हाक मारली आणि अचानक एक मांजर तिच्या मार्गात आली, ज्यामुळे ती चकित झाली. अर्ध्या झोपेतही शिवम सांगू शकला की ती हीच मुलगी आहे. त्याला याची पूर्ण खात्री होती. गेटजवळ पोहोचताच त्याला शुद्धीवर आले. त्याने पाहिले की ती आता कमी घाबरली होती आणि कदाचित उंच दिसण्यासाठी ती तिच्या पायाच्या बोटांवर चालण्याचा प्रयत्न करत होती. मुलांना पाहून इतर मुलींनी त्यांच्या बुरखा घातलेल्या मैत्रिणीकडे बोट दाखवले आणि काहीतरी बोलून हसायला लागल्या. ती पुढे चालत राहिली, जणू काही तिला काहीच ऐकू आले नाही. शिवम जवळ येताच त्याचा श्वास थांबला. रस्ता ओलांडून रिक्षाजवळ पोहोचण्यापूर्वीच त्यांची नजर पुन्हा एकदा भिडली. ते खूप कमी काळासाठी होते, पण काळाच्या पलीकडे होते.
शिवमने तिच्या डोळ्यात जे पाहिले त्याने त्याला पूर्णपणे त्यात बुडवून टाकले. तिनेही शिवमला अशाप्रकारे बुडताना पाहिले आणि नंतर त्याला बुडू दिले. तिला माहीत होते की त्याला जगायचे नाही. तिच्या पापण्या फडफडल्या. त्या एकमेकांशी जोडल्या गेल्या आणि या काळात त्यांना शब्दांचीही गरज नव्हती. या गर्दीच्या रस्त्यावर तिला फक्त शिवम दिसला आणि शिवमला फक्त तीच दिसली. हॉर्न, ट्रॅफिक आणि लोकांचा आवाज त्यांच्या कानापर्यंत पोचतच होता, पण त्यांचे लक्ष वेधून घेऊ शकत नव्हता. जणू ते दोघेही एकमेकांच्या जादूत हरवले होते. थांबा भैय्या, मी मोनूची लुना घेऊन येते. तू त्याच्या मागे त्या बाईकवर ये. शिवम बेंचवरून उठताच बबलूने त्याला म्हटले. शिवमचे डोळे तिच्या डोळ्यांना भिडत होते. शिवमने बबलूला पटकन पकडले, कारण त्याला ते डोळे मिटायचे नव्हते. आणि मग ती त्या ऑटोरिक्षात बसली आणि निघून गेली. ऐना. ती गेल्यानंतर शिवमने तिचे नाव घेतले. बबलूने उसासा टाकला. चित्रपटामध्ये ते पाहणे एक गोष्ट आहे, पण जवळचे प्रेम हे एक वेदनादायक प्रकरण आहे. मी लुनाला घेणार होतो. तू मला का थांबवलंस? तुझी बहीण त्याला ओळखते. तू भेटीची व्यवस्था करू शकत नाहीस का? शिवमने बबलूच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत विचारले. आजच मी माझ्या आईची शपथ घेतो. बबलूने शपथ घेतली. मी त्याच्याशी बोलेन. शिवमने एक उसासा टाकला आणि तो सायकल पुढे नेत होता. यावेळी तो एक रोमँटिक गाणे गात होता. चला तर, कशी वाटली कथा? आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी अंतरंगी कथा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.